दौंड तालुक्यातील यवत येथे अवैध गुटखा बाळगल्याप्रकरणी यवत पोलिसांनी मोठ्या कारवाई केली आहे. यामध्ये 11,02,640 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी रेवणनाथ गोसावी याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. pune जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील वरवंड या ठिकाणी आरोपी रेवनाथ गोसावी यांच्या घरी बंद खोलीमध्ये शासनाने बंद केलेला गुटखा, पान मसाला. दौंड तालुक्यातील यवत येथे अवैध गुटखा बाळगल्याप्रकरणी यवत पोलिसांनी मोठ्या कारवाई केली आहे. यामध्ये 11,02,640 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी रेवणनाथ गोसावी याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. pune जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील वरवंड या ठिकाणी आरोपी रेवनाथ गोसावी यांच्या घरी बंद खोलीमध्ये शासनाने बंद केलेला गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू साठवणूक करून ठेवलेला मिळाला आहे. यामध्ये याची किंमत 11,02,640 रुपये किंमत आहे. यावर अन्न सुरक्षा व मानके त्या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
दिनांक 14/9/2023 रोजी 24 रोजी रात्रीच्या सुमारास वरवंड येथे एक इसमाने महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला गुटखा एका ठिकाणी साठा करून त्याने ठेवलेला आहे अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस पथकानं वरवंड या गावात इसमनामे रेवणनाथ गोसावी याचे घरावर छापा टाकला असता त्याच्या घराच्या समोरील खोलीत त्यानं सुमारे 11 लाख रुपयाचा गुटखा साठा करून ठेवलेला होता. तो पोलीस पथकाने जप्त केलेला आहे आणि त्याच्यावर भारतीय न्यायसंहिता 123 व सुगंधित द्रव्यच्या अनुषंगाने जी कलमं आहेत ती कलमं लावून गुन्हा दाखल केलेला आहे. यात आरोपी हा रात्रीच्या वेळेचा फायदा घेऊन मागील बाजूनी पळून गेलेला आहे. तो फरारी आहे. त्याचा शोध घेऊन त्याला लवकरच पोलीस अटक करतील.
Pawan Save, zoom on news, Daund.